Bigg boss मराठीमध्ये सध्या फॅमिली वीक सुरू आहे. निकीच्या आईची घरात एंट्री झाली आहे. घरात आल्या आल्या निकीच्या आईने अरबाजबद्दल धक्कादायक खुलासा केला. तिनं निकीला सांगितलं की अरबाजची बाहेर एंगेजमेंट झालेली आहे, तो कमिटेड आहे. हे ऐकून निकीला धक्का बसला आणि ती प्रचंड भडकली. तो परत आला ना असं म्हणत ती आरडाओरडा करू लागली. सोबतच तिनं अरबाजचे जवळ ठेवलेले कपडे बांधून बिग बॉसला फेकून द्यायला सांगितले. या सगळ्या ड्राम्यानंतर आता अरबाजची प्रतिक्रिया समोर आली आहे. अरबाज निकीच्या आईवर भडकलाय. त्यानं म्हटलं की मी नुकताच बिग बॉस मराठीचा नवा प्रोमो पाहिला. घरात निकीची आई तिला सांगत आहे की माझी एंगेजमेंट झाली आहे. मला एवढंच सांगायचं आहे, माझी एंगेजमेंट, लग्न यातलं काहीच झालं नाहीये. या सगळ्या निव्वळ अफवा आहेत. मी खरं बोलतोय. निकी चिडणं स्वाभाविक आहे, कारण तिला बाहेर काय घडतंय माहीत नाही. पण नंतर आम्ही भेटलो तर मी तिला सगळं सांगेन. अरबाजची लिझा बिंद्रासोबत एंगेजमेंट झाली असल्याचं सोशल मीडियावर चर्चेत आहे. लिझानं तसं ते कबूल देखील केलं आहे. अरबाज याआधीही एका शोमध्ये होता आणि त्या रियालिटी शोमध्ये देखील त्यानं पार्टनरसोबत अशी चिटिंग केली होती. मात्र ज्यावेळी अरबाजच्या आईवडिलांचा व्हिडिओ समोर आला त्यावेळी तो बाहेर कमिटेड आहे ही गोष्ट त्यांना माहीत नव्हती. याचा अर्थ अरबाजचा खरंच साखरपुडा झाला आहे की हा लिझा आणि अरबाजचा पब्लिसिटी स्टंट आहे की अजून काही? हे दोघं फक्त कंटेंट क्रिएट करण्यासाठी हे करतायत हे स्वतः लिझाच सांगू शकेल. तर मग तुम्हाला या प्रकरणावर काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा आणि एस बी मराठी एंटरटेनमेंट चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.